आमदार सतेज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त समाजातील कला, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि औद्योगिक क्षेत्रासह इतर क्षेत्रातील मान्यवरांनी वह्यारूपी शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त आजपर्यंत बहात्तर लाख वह्या संकलित झाल्याबद्दल आमदार सतेज पाटील यांनी कृतज्ञता व्यक्त केली. आमदार सतेज पाटील यांनी दोन हजार सात सालापासून आपला वाढदिवस एक सामाजिक बांधिलकी जोपासत साजरा करण्याचा निर्णय घेतला. वाढदिवसाला कोणत्याही प्रकारचे हारतुरे, पुष्पगुच्छ न स्वीकारता शुभेच्छांच्या स्वरूपात वह्या स्वीकारून साजरा करण्याचा संकल्प त्यांनी केला. त्यांच्या या उपक्रमाच्या पहिल्या वर्षी समाजातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पहिल्या वर्षी दोन लाख बारा हजार चारशे तेवीस वह्या संकलित झाल्या. या संकलित झालेल्या वह्या जिल्हा परिषदेच्या आणि महापालिकेच्या शाळांमधील छप्पन्न हजार विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आल्या. त्यानंतर या उपक्रमाची व्यापकता वाढत गेली. दोन हजार चौदा साली पाच लाख पंचावन्न हजार सहाशे तेहतीस वह्या संकलित झाल्या आणि याच वर्षी त्यांच्या या उपक्रमाची नोंद लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली. दोन हजार सोळा साली या उपक्रमाची नोंद वर्ल्ड रेकॉर्ड्स इंडियामध्ये झाली. दोन हजार सात साली आमदार सतेज पाटील यांनी या उपक्रमाच्या माध्यमातून केलेल्या संकल्पातून दोन लाख बारा हजार चारशे तेवीस वह्या संकलित झाल्या होत्या. त्यानंतर वह्या संकलनाचा हा आलेख प्रत्येक वाढदिवसागणिक वाढतच गेला. दोन हजार अठरा साली एकूण पाच लाख एकोणतीस हजार चारशे पंचावन्न इतक्या वह्या संकलित झाल्या. या संकलित झालेल्या वह्या जिल्ह्यातील एक लाख बारा हजार चारशे शालेय विद्यार्थ्यांना वितरित करण्यात आल्या. यावर्षीही आमदार सतेज पाटील यांच्या वाढदिनी शुभेच्छारूपी वह्यांचा अखंड ओघ सुरूच राहिला. शुक्रवारी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छांच्या स्वरूपात वह्या भेट दिल्या. या उपक्रमाच्या माध्यमातून गेल्या बारा वर्षात बहात्तर लाख चौऱ्याऐंशी हजार सातशे चौऱ्याहत्तर वह्या संकलित झाल्या असून तेरा लाख पंचावन्न हजार सहाशे पंधरा विद्यार्थ्यांना या वह्यांचं वाटप करण्यात आलं. आमदार सतेज पाटील यांनी समाजातील गरजूंना शिक्षणासाठी मदत व्हावी या उद्देशानं हा उपक्रम सुरू केला. या उपक्रमाला समाजातील सर्वच स्तरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आमदार सतेज पाटील यांनी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्याबद्दल आणि वह्या संकलन उपक्रमाला पाठबळ दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे.
बारा एप्रिल हा माझा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्तानं बारा वर्षापूर्वी आपण एक नवीन उपक्रम चालू केला की हार तुऱ्याऐवजी वह्या भेट द्याव्यात आणि तब्बल बारा वर्षामध्ये जवळजवळ बहात्तर लाख वह्या सर्वसामान्य लोकांनी मला या ठिकाणी वाढदिवसाची गिफ्ट म्हणून दिल्या. अतिशय आनंद वाटतो हा उपक्रम राबवताना. यावर्षी देखील दोन हजार एकोणीसला लाखो वह्या सर्वसामान्य लोकांनी दिलेल्या आहेत. अगदी एक वही बसून ते हजार वह्यांपर्यंत लोकांनी या कार्यासाठी दिलेल्या आहेत. मला या निमित्तानं आज ज्या ज्या लोकांनी या वाढदिवसाच्या निमित्तानं मला शुभेच्छा दिल्यात, आशीर्वाद दिले, वह्यांच्या स्वरू स्वरूप स्वरूपात एक पुण्याईचं काम केलेलं आहे, त्या सर्वांचं मला मनपूर्वक आभार मानायचे आहेत.